नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. आदमापूरचे सद्गुरू बाळूमामा आधुनिक जगातील श्रद्धेचे नवे शक्तिपीठ. आपल्या हयातीत आणि नंतर माणसांच्या कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात मानसिक स्वस्थ व स्थिरता निर्माण करणारे अद्भुत दैवत म्हणून आदमापूरच्या सद्गुरू बाळूमामाकडे पाहिले जाते. त्यामुळे केवळ राज्यातूनच नव्हे तर देशभरातून या दैवताकडे जनतेचा ओढा लागून राहिला आहे. परदेशी पाहुण्यांनीही या दैवतास भेट देऊन समाधान व्यक्त केले आहे. अशी या अपार आणि अद्भुत दैवताकडे आधुनिक जगातील श्रद्धेचे नवे शक्तिपीठ म्हणून पाहिले जात आहे. भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणाऱ्या या आदमापूरच्या सद्गुरू बाळूमामा या सिद्ध पुरुष दैवताबद्दल जाणून घेणे गरजेचं आहे. सद्गुरू बाळूमामा म्हटलं की डोळ्यासमोर त्यांची छबी चटकन उभारते. उंचपुरा सडपातळ देह, चेहऱ्यावर विलक्षण तेज, पांढरी शुभ्र स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्याचा शर्ट, डोक्यावर फेटा, हातात काटे, खांद्यावर काळे घोंगडे, पायात चामड्या चप्पल, सावळा वर्ण, भव्य कपाळ, टपोरे डोळे, त्यातून येणारी भेदक नजर, ओठावर भारदस्त रेखीव मिशा, लांब सडक नाक आणि करार आवाज असे पहाडी शरीरदृष्ट समोरचा मामांना कोणी प्रत्युत्तर देत नसे. वरकरणी बाळूमामा सामान्य वाटत असला तरी त्यांच्यातील असामान्यत्व साऱ्या जगाने पाहिलं. सामान्य माणसाचा उद्धार करण्यासाठीच त्यांनी हा धनगर समाजात जन्म घेतला असे आता वाटते. मामा हे सारी सिद्धी मिळवण्यासाठी कोणत्या अंश अरण्यात गेले नाहीत तर तप तपश्चर्याला कुठे बसले नाही. जन्मताच अविलीय सिद्ध पुरुष होते. जसे त्यांच्यातील असामान्य लोकांना कळू लागले तसतसे लोक त्यांच्या भोवती रुजू घालू लागले. त्यांची आदरयुक्त भीती लोकांच्या मनात निर्माण झाली आणि पुढे या अध्यात्माचा योगाने आपले असंख्य चमत्कार सिद्धीतून स्वतःला सिद्ध करत आणले. यातून आदमापूरचे हे सद्गुरू बाळूमामा ईश्वरीय अवतार असल्याचे समजून आले. सद्गुरू बाळूमामा या चराचर सृष्टीचे मालक होते. त्यांच्या असंख्य लीलेतून त्यांचे हे दिव्यानुभूती प्रकट होते. पंचमहाभूतांचे अधिष्ठान असलेला हा मानव रूपी सामान्य माणूस माणसातच राहून माणसांना शहाणेपण देऊन गेला. जगण्याचे नेतृत्व शिकवून गेला. चुकीला शासन देत गेला तर अपार माया करणाऱ्या जिव्हाळ्यांना प्रेमपूर्वक जगण्याची झोळी भरून गेला. मामांचे सारे जीवन चरित्र खडतर वैराग्य एखाद्या तपस्वी सारखे. शिक्षण नाही पण सिद्ध आणि चमत्कारातून ते कळून आले. घरातून बाहेर पडल्यानंतर स्वतःची चार मेंढरं कर्ज काढून खरेदी केले. अखेरीस बावीसशे मेंढरं आणि पंधरा घोडी सोबत लवाजमा घेऊन सह्याद्रीच्या पश्चिम घाटमाथ्यासह कर्नाटक पूर्वेकडचा सारा परिसर मेंढरांच्या तळावर राहून मामा बाळूमामांनी जाईल तिथे सामाजिक प्रबोधनाचा आणि जनजागृतीचा जो प्रपंच उभा केला त्याला अलीकडच्या जगात तोड नाही. बाळूमामांना लोकांना थेट काही जास्त न सांगता आपल्या कृतीतून जगाला मानवतेची शिकवण दिली. माणसांना त्यांचा आचारधर्म दाखवून दिला. कुरापती करणाऱ्यांना धडे दिले. विविध थरातील लोकांना सन्मार्गाला लावले. अनेकांना त्यांच्या प्रापंचिक अडचणीतून बाहेर काढले. संगतीत येणाऱ्या साऱ्यांना जगणं शिकवलं. जगण्याचे वेड लावलं. मामांसाठी अनेकांनी तहान भूक विसरली. काहींनी तर सारं सोडून मामांचा ध्यास धरला, ध्यास घेतला. अशा सर्वांच्या जगण्यात मामांच्या सानिध्यामुळे पुढे समृद्धीचा मळा फुलला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.